नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज फाल्गुन पौर्णिमा तथागत भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही फाल्गुन पौर्णिमा आहे आणि म्हणून आपणा सर्व बांधवांना फाल्गुन पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तथागत भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये फाल्गुन पौर्णिमा यासाठी महत्त्वाची आहे की कारण या दिवशी तथागत भगवान बुद्ध आपल्या वडिलांच्या घरी म्हणजेच राजा शुद्धोधनाची कपिलवस्तू नगरीमध्ये येतात आणि तिथे आपल्या सर्व बांधवांना, नातलगांना, आईवडिलांना भेटतात. त्यानंतर यशोधरा ह्यांच्याशी भेट होते त्यांची. त्यानंतर त्यांचे पुत्र राहुल आणि त्यांचे सावत्र भाऊ किंवा मावस भाऊ नंद यांची धम्मदीक्षा या दिवशी फाल्गुन पौर्णिमेला झालेली आहे आणि तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा इसवी सन पूर्व 527. तर म्हणून ह्या दिवसाला, ह्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तथागत भगवान बुद्धांनी महाभिनिष्क्रमण ग्रहत्याग केल्यानंतर त्यांनी 6 वर्ष कडक तपश्चर्या करून जेव्हा त्यांना वैशाख पौर्णिमेला ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर हे मी ज्ञान प्रथम कोणाला सांगू, अर्थातच त्यांच्याबरोबर जे 5 पंचवर्गीय जे श्रमण होते, वप्प, कौंडिन्य, अश्वजित, महानाम यांना शोधत ते सारनाथ येथे आले आणि आषाढ पौर्णिमेला त्यांनी प्रथम धम्म तो त्यांना सांगितला. पहिलं धम्म प्रवचन त्यांनी त्यावेळेस सांगितलं आषाढ पौर्णिमेला. आणि मग ह्या 5 पंचवर्गीय भिक्षूंनी धम्माचा प्रचार आणि प्रसार सगळीकडे करण्यास सुरुवात केली. स्वतः तथागत भगवान बुद्धांनी असं म्हटलंय, रठ्ठा रठ्ठंग विचरित सावके विनय पुथू, म्हणजे मी विनयाने माझा हा धम्ममार्ग आहे, मानवी सुखाचा कल्याणाचा मार्ग आहे, परमोच्च सुखाचा आनंद ह्या जीवनामध्ये घ्यायचा असेल तर धम्माचं आचरण कसं करावं आणि ही जीवन जगण्याची कला आहे, हे शिकवण्यासाठी मी सुद्धा प्रत्येक नगरामध्ये, प्रत्येक नागरिकांमध्ये जाऊन मी तो सांगणार आहे. आणि त्याप्रमाणे तथागत भगवान बुद्धांनी झपाट्याने धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस त्यांना अनेक सारे त्यांचे शिष्य त्यांच्या धम्मामध्ये प्रवेश करू लागले की ह्या पंचवर्गीय भिक्षूंची दीक्षा झाल्यानंतर लगेचच यश आणि त्याचे 4 मित्र अश्वजित, पुण्यजीत, सुबाहू, गवापती, विमल यांनी धम्माची दीक्षा घेतलेली आहे. त्यानंतर लगेच काश्यप बंधू जे कडक अग्निपूजक होते त्यांची दीक्षा झालेली आहे. नदी काश्यप, उर्वेला काश्यप आणि गया काश्यप. आणि ह्या सर्वांची जी शिष्यांची संख्या होती कोण 200, 300 आणि 500, हे सर्वजण तथागत भगवान बुद्धांच्या संघामध्ये सामील झाले आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करू लागले. त्यानंतर लगेचच संजय बेलपुत्ताचे दोन श्रमण सारीपुत्ता आणि मोगलान हे फार विद्वान होते, महान होते. त्यांनासुद्धा तथागतांच्या धम्माची खबर लागली आणि तिथे भगवान बुद्धांना येऊन ते मिळाले आणि त्यांच्यासह त्यांचे 250 शिष्य संघसुद्धा भगवान बुद्धांना येऊन मिळाले. म्हणजे अशा प्रकारे तथागत भगवान बुद्धांचा धम्माचा प्रचार आणि प्रसार इतक्या वेगाने होऊ लागला, लोकांनी त्याच्यात आपणहून उडी घेतली आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करू लागले. आणि ही वार्ता कपिलवस्तू नगरीचे शुद्धोधन राजा, अर्थातच पूर्वाश्रमीचे सिद्धार्थ गौतम यांचे वडील, यांच्या कानी पडली. तर शुद्धोधन राजाला असं वाटलं की आपला मुलगा महान सम्राट तर बनला नाही, परंतु फार मोठा ज्ञानी पुरुष, तपस्वी, योगी असा झालेला आहे, तर त्याला मला कधी बघायला मिळेल? कारण तो गेल्यापासून जवळजवळ गृहत्याग केल्यापासून आजवर त्यांना मी पाहिलेलं नाही आहे आणि मी वृद्ध झालेलो आहे आणि मला आता त्याला पाहावंसं वाटतंय, भेटावंसं वाटतंय. आणि म्हणून आपल्या दरबारातील सिद्धार्थ गौतमाचेच समवयस्क मित्र कालुदाई यांना त्यांनी बुद्धांना बोलवण्यासाठी पाठवलं, आमंत्रण देण्यासाठी पाठवलं. कालुदाई बुद्धांच्या शोधामध्ये, कारण त्यावेळेस भगवान बुद्ध राजगृहात होते, तिथे त्यांना शोधत गेले. पाहतात तर काय, तथागत भगवान बुद्ध अफाट अशा जनसमुदायासमोर प्रवचन देताना दिसले. कालुदाईंना फार आनंद वाटला. ते झाल्यानंतर ते तथागतांच्या जवळ जातात कालुदाई आणि म्हणतात, आपले पिता शुद्धोधन राजा हे आपली आठवण काढतायत, त्यांना तुम्हाला पाहायचं आहे आणि म्हणून तुम्ही जरूर कपिलवस्तू नगरीला या. आणि एवढा निरोप देऊन ते पुन्हा कपिलवस्तूला गेले. भगवान बुद्धांना आपल्या वडिलांनी आपल्याला आमंत्रण दिले ही गोष्ट ऐकून फार आनंद झाला आणि ते कपिलवस्तूला मार्गस्थ झाले. भरपूर साऱ्या अनुयायांसह ते कपिलवस्तूला गेले. कपिलवस्तूला गेल्यानंतर त्यांनी निग्रोधावनामध्ये प्रवेश केल्यानंतर जेव्हा शुद्धोधन राजाला खबर मिळाली की ते येत आहेत म्हटल्यावर त्यांनीही आपले सगळे नातेवाईक, सगळे मंत्रीगण दरबारातील, महाराणी प्रजापती आणि स्वतः शुद्धोधन राजा तथागतांना भेटण्यासाठी रथातून येत होता.
आणि समोरून येताना भगवान बुद्धांच्या शिष्यांचा जथा येत असताना पाहून शुद्धोधन राजा रथातून खाली उतरला आणि चालत चालत आपल्या भगवान बुद्धांकडे येत असता त्यांना पाहून त्यांचं मन आनंदाने आणि दुःखाने भरून गेलं. आनंदाने ह्याचसाठी की आपला पुत्र एवढा मोठा महान तपस्वी, जगतवंदनीय जगद्गुरू झाला आहे. आणि दुसरं म्हणजे त्यांना खूप दिवसांनी पाहिले आणि त्यांनी राजगादीचं वारसा हक्क त्यांनी सोडून दिलाय, राजगादीचा त्याग केलाय, ह्याचंही दुःख त्यांना होतं. म्हणजे आनंदात दुःख आणि दुःखात आनंद मानून शुद्धोधन राजाने चालत जाऊन आपल्या काही अंतरावर उभे राहून आपल्या पुत्राला त्यांनी वंदन केलेलं आहे. यावेळेस महाप्रजापती गौतमी आणि शुद्धोधन राजाने संपूर्ण नगरी तथागतांना, कपिलवस्तू नगरी तथागतांना डोळे भरून पाहत होती. त्यावेळेस हे भगवंतांच्या मन ओळखलं, भगवंतांनी शुद्धोधनाचं मन ओळखलं आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही पुत्रवियोगाने शोकविव्हल झालेले आहात, ते बरोबरच आहे, परंतु मी हा जो सुखाचा, मानवी सुखाच्या कल्याणाचा मार्ग शोधण्यासाठी बाहेर पडलेलो आहे आणि तो मी मिळवला आहे, तो मी तुम्हाला देऊ इच्छितो. त्यावेळेस शुद्धोधन राजा म्हणाला, हो तुमचं बरोबर आहे आणि तुम्ही जरूर मला तो तुमच्या मानवी सुखाचा मार्ग, कल्याणाचा मार्ग तुम्ही सांगा आणि मी ऐकेन, त्याप्रमाणे मी वागेन. मग त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणाले की तुम्ही जसं पुत्रवियोगाने तिच्या प्रेमाच्या बंधनाने तुम्ही जखडला आहात, तसंच तुम्ही इतरांना, सर्व मनुष्य प्राण्यांना त्याच पुत्राच्या प्रेमबंधनाने बघा, त्यांना पुत्रबंधनाने जखडून टाका स्वतःला. म्हणजे तुम्हाला माझ्यासारखे किंवा माझ्यापेक्षा थोर असे सिद्धार्थ गौतम असे अनेक पुत्र तुम्हाला दिसतील. अर्थातच ही भगवान बुद्धांच्या मैत्री, मंगलमैत्री करुणेची शिकवण एक प्रकारे सांगितली शुद्धोधन राजाला. आणि शुद्धोधन राजाने विनंतीपूर्वक त्यांची ती मान्य केली, त्यांचं म्हणणं भगवान बुद्धांचं. त्यानंतर तथागत भगवान बुद्धांनी ओळखलं की इथे त्यांना ओळख घ्यायला आलेले आहेत ते. परंतु शुद्धोधन राजा गेल्यानंतर मात्र भगवान बुद्ध तिथेच निग्रोधावनामध्ये राहिले आणि सकाळी उठून नेहमीप्रमाणे भिक्षापात्र घेऊन ते कपिलवस्तू नगरीमध्ये भिक्षा मागायला गेले. आणि ही वार्ता शुद्धोधनाला कळली. शुद्धोधनाला एकदम एवढं वाईट वाटलं की त्यांनी तडक येऊन भगवान बुद्धांजवळ आले आणि तू हे काय करतोस, माझ्या नावाला तू काळीमा फासतोयस आणि मी तुझ्या संघाला आजन्म अन्न पुरवू शकतो, परंतु तू ही भिक्षा मागू नकोस. त्यावेळेस भगवान बुद्धांनी अतिशय विनयाने त्यांना उत्तर दिलं की तुम्ही राजा आहात, तुम्ही राजाचे वंशज आहात, त्यामुळे तुम्ही म्हणणारच की तुम्हाला साधेसं असं तुम्ही बोललेलं आहात, परंतु मी प्राचीन बुद्धांचा वंशज आहे. आता हे बुद्धांनी का म्हटले, कारण बुद्धांच्या आधी 27 बुद्ध होऊन गेलेले आहेत आणि तथागतांचं हे वैशिष्ट्य आहे की तथागतांनी ज्ञान प्राप्त केल्यानंतर ते ज्ञान सगळ्यांना दिलंय. प्रत्येकाजवळ देताना त्यांनी कुठलाही भेदभाव केलेला नाही. गरीब, श्रीमंत, स्पृश्य, अस्पृश्य, स्त्री, पुरुष, लहान, मोठा असं कुठलाही भेदभाव त्यांनी न करता समतेचा पुरस्कर्ता म्हणून तथागतांना म्हटले आणि तो सगळ्यांना सांगितलाय. म्हणून भारत देशाला तथागत भगवान बुद्धांच्या नावाने ओळखतात. आता तशी ते सांगायचं इथे थोडंसं वेगळं म्हणजे असे 27 बुद्ध होऊन गेलेले आहेत. तण्हंकर बुद्ध, मेधंकर, सरणंकर, त्याच्यानंतर दीपंकर, कौंडिण्य, मंगल, सुगत, सुजात, सुमेध, अनोमदस्सी, पियदस्सी, त्याच्यानंतर धम्मदस्सी, विपस्सी, सिखी, कौंडिन्य, त्याच्यानंतर कोणागमन, कुकुसंद असे आणि काश्यप असे अनेक 27 बुद्ध होऊन गेले. परंतु त्यांनी ज्ञानप्राप्ती केल्यानंतर ते बुद्धच राहिले. परंतु तथागत भगवान बुद्ध सम्यक संबुद्ध झाल्यानंतर समाजाला त्यांनी समजावून सांगितलं आणि मी जसं संबोधी प्राप्त केली तसं तुम्हीही करू शकता असं मानवाला सांगितलं आणि मनुष्य प्राण्यांना त्यांनी मंगलमैत्रीने जिंकलेलं आहे. आणि म्हणून तथागतांचा धम्म हा भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये सर्वश्रुत आहे असं मला वाटतं. तर पुन्हा एकदा आपण फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी येऊया. आणि मग तथा शुद्धोधन राजाने त्यांना आपल्या राजवाड्यावर, महालावर सर्व भिक्षू संघाला जेवणासाठी आमंत्रण दिलं. तिथे गेल्यानंतर भगवान बुद्धांच्या लक्षात आलं की यशोधरा आणि बाळ राहुल दिसत नाही आणि त्यांनी विचारणा केली यशोधरा कुठे आहे म्हणून. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की यशोधरा तुम्हाला भेटायला इथे येणार नाही, कारण ती मानी आहे, स्वाभिमानी आहे, तर तुम्ही तिथे जाऊ शकता. अशा वेळेस तथागत भगवान बुद्धांनी ओळखलं, कारण ज्या वेळेस तथागत भगवाननी गृहत्याग केलेला होता त्यावेळेस यशोधरेने सांगितलेलं होतं की तुम्ही जर मानवी सुखाच्या कल्याणाचा मार्ग शोधायला जातात तर तुम्ही खुशाल जा, मी आपल्या बाळाचं रक्षण करीन, तुमचे आई, वृद्ध आई वडील शुद्धोधन राजा आणि माझे प्रजापती गौतमी यांचं मी रक्षण करेन, मलाही तुमच्याबरोबर यायचं आहे, परंतु मी ह्या बंधनामध्ये अडकले आहे. हे तथागत भगवान बुद्धांच्या लक्षात होतं आणि स्वतः ते तिच्या महालात जातात. महालात जात असताना मात्र ते आपले परमशिष्य दोघं सारीपुत्त आणि मोगलान यांना सोबत घेऊन जातात आणि त्यांना सांगतात की मला यशोधरेने खूप दिवस पाहिलेले नाही, खूप वर्ष पाहिलेले नाही, त्यामुळे कदाचित ती तथागतांना स्पर्श करेल, तिला तुम्ही अडवू नका. आणि खरोखरच तथागत भगवान बुद्ध जेव्हा तिच्या महालात प्रवेश करतात त्यावेळेस ती विचारमग्न अवस्थेत यशोधरा बसलेली असते आणि तथागतांना पाहताच ती प्रेमनिर्भरतेने ती धावत जाऊन तथागतांचे चरण धरते, म्हणजे चरणांना स्पर्श करून खूप रडते ती, कारण खूप दिवसांनी तिने पाहिलेलं असतं. आणि तिला लक्षात येतं थोड्या वेळाने की राजा शुद्धोधन आपले सासरेसुद्धा तिथे उभे आहेत, भगवान बुद्धांचे शिष्य उभे आहेत आणि ती लज्जेने बाजूला होते आणि जाऊन बसते. त्यावेळेस शुद्धोधन राजा तथागतांना म्हणतात की हे प्रेमनिर्बनतेने झालेलं आहे, कारण तिने खूप दिवस त्यांना पाहिलेलं नाहीये, हे क्षणिक भावना विवशता नाहीये तिची, तर तिचं हे धाडस आहे. कारण जेव्हा तथागतांनी गृहत्याग केला होता, त्यांनी रानावनात राहून त्यांनी वल्कल नेसलेली होती, काषाय वस्त्र घातलेलं होतं, केशसंभार पूर्ण काढून टाकलेला होता, तसंच जीवन ती राजवाड्यात जगत होती. तिनेही आपला विपुल केशसंभार काढून टाकलेला होता, उंची वस्त्र अलंकार गाद्या गिरद्या यांचा सर्व सुखाचा तिने त्याग केलेला होता. मातीच्या भांड्यात ती अन्न सेवन करत होती आणि जमिनीवर ती बसत होती, राहत होती, झोपत होती. म्हणजे जसं पती राहत होता, म्हणजे पतीवरच्या कार्यावरची श्रद्धा ही तिची आहे आणि म्हणून ती फार थोर महान तपस्विनी सुद्धा, यशोधरा तपस्विनी सुद्धा आहे असं शुद्धोधनाने सांगितले. आणि त्यावेळेस भगवान बुद्ध तिचं फार कौतुक करतात की जसं तू मला जाताना पाठिंबा दिला होता, तर तुझी जी जी भक्ती आहे, माझ्या कार्यावरची श्रद्धा आहे, तर तू फार महान आणि धाडसी स्त्री आहे. आणि तिथून ते भोजनासाठी निघून जातात. त्याच वेळेस तिने काय करते यशोधरा, तोपर्यंत राहुल 7 वर्षाचा झालेला असतो. 7 वर्षाच्या राहुलाला उंच राजपुत्राचे कपडे घालून ती त्यांना सांगते की ते तिथे बसलेले आहेत, तेजपुंज प्रभेने भरलेले जे बसलेले आहेत श्रमण, ते तुझे पिता आहेत, तू त्यांच्याकडे जा आणि त्यांच्या संपत्तीचा वारसा तू माग, कारण पित्याची संपत्ती ही वारसा हक्काने पुत्राकडे येत असते. आणि मग राहुल त्या भंतेंजवळ श्रमणांजवळ जाऊन उभा राहतो आणि तिथे म्हणतो, श्रमण आपली छायासुद्धा किती आनंददायी आहे. भगवान बुद्ध त्याच्याकडे पाहतात आणि भोजन झाल्यानंतर ते उठून उभे राहून चालू लागतात. तिथेच पाठीमागे राहुल त्यांच्या पाठीमागे जात असतो आणि मला दायात द्या, दायात म्हणजे वारसा द्या, मला तुमचा वारसा द्या असं म्हणत असतो. त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध सारीपुत्र मोग्गलांकडे वळून म्हणतात की माझा पुत्र माझ्याकडे वारसा मागतो आहे. चिंता आणि दुःख असं व्यक्त चिंता आणि दुःख उत्पन्न होणारं नाशवंत जे धन आहे ते माझ्याकडे नाहीये, मग ह्याला मी काय देणार? आणि नंतर मग ते राहुलाकडे वळून म्हणतात की माझ्याकडे हिरे माणके सोनं चांदी रूप असं धन माझ्याकडे नाहीये, मी तुला काय देणार? परंतु माझ्याकडे मात्र की जीवनातील सर्वोच्च आनंदाचा मार्ग, अर्थातच मानवी सुखाच्या कल्याणाचा मार्ग, ते जे आध्यात्मिक धन आहे माझ्याकडे, म्हणजे आपलं जीवन संपूर्ण या सुखासाठी त्यागलेल्या लोकांचा समूह संघ माझ्याकडे आहे आणि ह्या संघात प्रवेश करण्याची तुझी इच्छा आहे काय? हे जे आध्यात्मिक धन माझ्याकडे आहे ते वाहून नेण्या इतपत ताकद तुझ्या बाहूंमध्ये आहे का? ते असेल तर मी ते धन मी तुला देऊ शकतो, माझा धम्माचा मार्ग तुला देऊ शकतो. आणि राहुलाने तिथेच त्यांना निश्चयाने होय म्हटलेलं आहे. आणि मग लगेचच तथागतांनी सारीपुत्तला आणि मोगलांना त्यांची जी राजवस्त्र होती ती काढून त्यांना चिवर घातलेला आहे, हातामध्ये मृत्तिका पात्र अर्थातच भिक्षापात्र दिलेलं आहे, त्यांचं केशवपन केलेलं आहे आणि संघामध्ये त्यांचा प्रवेश करून घेतलेला आहे. त्यावेळेस राहुलाचं वय 7 वर्ष, फाल्गुन पौर्णिमेचा दिवस, इसवी सन पूर्व 527 असा हा महान दिवस होता. आणि त्याच वेळेस ही जी गोष्ट आहे ती शुद्धोधन राजाला कळली. शुद्धोधन राजाला खूप आनंद झाला, कारण सगळी भिस्त राहुलावर होती. जरी सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्यानंतर महान तपस्वी सम्यक संबुद्ध झाले तरी त्यांचा पुत्र आहे म्हणजे राजगादीचा वारस आहे कोणीतरी, परंतु तेही आता संघामध्ये, राहुलही आता संघामध्ये सामील झाल्यानंतर त्यांना खूप दुःख झालं. त्यांनी भगवान बुद्धांची भेट घेऊन सांगितलं की इथून पुढे जेव्हा तुम्ही संघामध्ये पुत्रांना इतर घ्याल त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांची तुम्ही नक्कीच परवानगी घ्यायला पाहिजे. आणि भगवान बुद्धांनी त्यांची आज्ञा मान्य केली आणि तसा नियमही त्यांनी भिक्षू संघाला घालून दिला. अर्थातच यशोधरेनेच त्यांना पाठवलेलं होतं, म्हणजे एक प्रकारे आईची पूर्ण परवानगी होती. जर वारसा हक्क तिला कुठला देणार आहे त्यांना माहीत होतं यशोधरेला. तर अशा प्रकारे ह्या दिवशी राहुलांची दीक्षा त्या दिवशी झालेली आहे. आणि ह्या वेळेस म्हणजे भगवान बुद्ध एकाच वेळेस आपल्या वडिलांना शुद्धोधनालाही धम्ममार्ग सांगतायत आणि त्याच वेळेस आपला पुत्र म्हणजे पुढच्या पिढीला धम्ममार्ग सांगतायत. भगवान बुद्ध वडिलांना सांगतायत की तुम्ही सत्यासाठी सत्य सुख काय आहे हे जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्ही सत्यासाठी तुमचं अंतःकरण उघडा. सत्य म्हणजे काय आहे?
अर्थातच दुःख आहे, जीवनामध्ये दुःख आहे, दुःख नाहीसं करता येतं, दुःख नाहीसं करण्याचे मार्ग आहेत, म्हणजेच सदाचाराचा मार्ग आहे. हे जर तुम्ही सारखं जाणून घ्याल, याची जर तुम्ही इच्छा बाळगाल, उत्साह बाळगाल, तर तुम्हाला खऱ्या सुखाचा आनंद मिळेल, शाश्वत सुखाचा आनंद मिळेल. आणि हे सुख शाश्वत आहे, बाकी सर्व आहे ते अशाश्वत आहे. म्हणजे तथागत भगवान बुद्धांचा धम्म, आपण धम्मगाथे धम्मवंदनेमध्ये म्हणतो संधिठिक्को अकालिको. भगवान बुद्धांचा धम्म सांगतो की जन्मापासून मरणापर्यंत भगवान बुद्धांच्या धम्माची मनुष्य जीवनाला आवश्यकता आहे. असं नाही की मोठं झाल्यावर, वय झाल्यावरच धम्माची शिकवण ग्रहण करणे, जन्मापासूनच. आणि एक 7 वर्षाचा श्रमण राहुल भंते यांनाही ते धम्माची शिकवण देत असताना भगवान बुद्ध म्हणतात की मस्करीत सुद्धा, थट्टेने सुद्धा तू खोटं बोलू नकोस, पंचशिलाची शिकवण देताना म्हणतात. शिवाय तुझं मंगलमैत्रीमध्ये तुझं कल्याण हो, मंगलमैत्री तू केलीस की तुझ्यातली द्वेषभावना नष्ट होईल. त्यानंतर नश्वरतेच्या चिंतनामध्ये, जाणीवेमध्ये तुझं मंगल हो. नश्वरते म्हणजे सगळं काही हे शाश्वत नाहीये, अशाश्वत आहे. जे आज आहे ते उद्या नाहीये. म्हणजे आपण आज आहोत चांगले, तसे उद्या नसणार आहे, म्हणजे तुझ्यातला अहंकार आहे तो गळून पडेल. करुणेमध्ये तुझा विकास हो, असं तथागत भगवान बुद्ध म्हणतात. म्हणजे करुणा, एखाद्याचं दुःख पाहून त्यामध्ये आपल्याला जी पीडा होते, जे दुःख होते, ते झाल्यानंतर तुझी पीडा नष्ट होईल, म्हणून करुणेने तुझा विकास हो, असं तथागत भगवान बुद्ध म्हणतात. परहित सुखामध्ये तुझा विकास हो, म्हणजे तुझी परांगमुखता. परहित सुख म्हणजे तू विचार कर, कोणतीही गोष्ट बोलताना करताना तू विचार कर, आणि आपल्यालाही दुःख होता कामा नाही, इतरांनाही होता कामा नाही. आपल्यालाही आनंद मिळेल, इतरांच्याही आनंदाचा विचार केला पाहिजे. म्हणजे परहित संतोषात तुझे कल्याण होवो, तुझा विकास होवो. म्हणजे परांगमुखता म्हणजे दूर तू जाणार नाही तर जवळ येशील, मानवी मनाच्या इतरांच्या जवळ येशील, जेणेकरून तुझ्यातल्या बंधुभावाला ही प्रेरणा मिळेल. अशी शिकवण तथागत भगवान बुद्ध आपल्या पुत्राला देत आहेत. आणि म्हणूनच धम्मवंदनेमध्ये आपण म्हणतो भगवान बुद्धांचा धम्म हा कुठल्याही एका विशिष्ट वयामध्ये, एका प्रसंगामध्ये नसता तो संधिटिको अकालिको आहे आणि कुठे जबरदस्ती केलेली नाही. एही पस्सिको, या पहा, अनुभव घ्या आणि नंतर तुम्ही धम्माचं आचरण करा आणि धम्म मार्गामध्ये या. एवढं स्वातंत्र्य तथागत भगवान बुद्धांनी आपल्या धम्मामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तथागतांच्या जे मावस भाऊ किंवा सावत्र भाऊ यांचीही दीक्षा, नंद यांचीही दीक्षा यावेळेस झालेली आहे. तर असं म्हटलेलं आहे की नंद हे मोठे काही दिवसानंतर ते तथागतांच्या संघामध्ये जातात. परंतु तिथे गेल्यानंतर मात्र त्यांना घरच्या आठवणींनी ते विचलित होतात. विचलित झाल्यानंतर ही जी अवस्था आहे त्यांची मनाची अवस्था ही तथागत भगवान बुद्ध ओळखतात आणि ते एक दिवशी काय करतात की भोजन झाल्यानंतर ते भिक्षापात्र आहे ते त्यांच्याकडे देतात आणि स्वतः चालू लागतात. आता भगवान बुद्धांना भिक्षापात्र कसं द्यायचं, मागितल्यानंतरच देणार ना. आणि ते त्यांच्या मागोमाग चालत जातात, चालत जातात आणि एके ठिकाणी येऊन भगवान बुद्ध म्हणतात की मी तुझ्या मनाची अवस्था ओळखलेली आहे आणि तू असं विचलित झालेला आहेस, तर तेव्हा तू काय कर की आनापानसती ध्यानामध्ये तू वारंवार त्या पायऱ्यांचा अभ्यास कर आणि नंतर मग तुला कळेल की जे संसारी सुख आहे त्याच्यामध्ये आपण रमत गेलो तर त्यामध्ये अनेक दुःखचा आपल्याला भोग घेता येतो, परंतु त्याच्यापासून सुख मिळत नाही. परंतु हाच मानवी सुखाच्या जीवनाचा मार्ग जो माझा धम्म आहे यामध्ये जर तू मार्गक्रमण करशील तर मात्र ते मात्र शाश्वत सुख आहे. असं म्हटल्यानंतर नंद यांची दीक्षा स्वतःहून त्यांनी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आज फाल्गुन पौर्णिमा हा राहुल लांचा धम्मदीक्षा, नंद यांची धम्मदीक्षा आणि कपिल वस्तूला आपल्या वडिलांना शुद्धोधनाला दिलेलं त्यांनी प्रवचन कपिल वस्तू नगरीला, असा हा महत्त्वाचा दिवस आहे. आणि ह्याच दिवशी समाजकंटकांनी नागवंशीयांना जाळून टाकलेलं आहे. कारण नागवंशी हे बौद्ध लोक धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असत. हे समाजकंटकांना चातुर्वर्णाधिष्ठित लोकांना आवडलेलं नव्हतं आणि त्यांना भीती वाटली की आपला कुठे लोप पावतंय की काय, म्हणून त्यांनी नागवंशीयांना यावेळेस जाळून मारलेला आहे आणि होळी हा सण साजरा केला आहे. आता ह्या चिंतनातून मला असं म्हणावंसं वाटतं, भगवान बुद्धांचा जन्मापासून महापरिनिर्वाणापर्यंत निसर्गाच्या सान्निध्यात झालेला आहे संपूर्ण आयुष्य. जन्म झाला फुलाफळांनी डवरलेल्या लुंबिनी वनामध्ये ज्ञानप्राप्ती झाली त्यांना बोधिवृक्षाखाली, पिंपळ वृक्षाखाली. त्यानंतर 3 आठवडे त्यांनी राजयतन, बरगद वृक्ष आणि मुचलिंद वृक्षाखाली विमुक्ती सुखाचा आनंद घेतला आहे. आणि 45 वर्ष निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्यांनी धम्म श्रवण आणि धम्माचा प्रचार आणि प्रसार करत करत महापरिनिर्वाण सुद्धा शाल वृक्षाखाली झालेला आहे, जोड वृक्षाखाली. आणि राजाश्रय जेव्हा त्यांना मिळाला त्यावेळेस बिंबिसार राजाने वेळुवन दान केलेलं आहे, आम्रपालीने आम्रवन दान केलेलं आहे. त्याच्यानंतर जेतवन, अनाथपिंडकाने जेतवन त्यांना भिक्षुसंघासाठी दान केलेलं आहे. म्हणजे संपूर्ण आयुष्य त्यांचं निसर्गाच्या सानिध्याने. आणि मग आज जो इतर जण साजरा करतात तो होळीचा सण, म्हणजे अपार वृक्षांची कत्तल करून त्यामध्ये ते जाळून, ते वृक्ष लाकडं जाळून ते सण साजरा करायचा आणि त्याच वेळेस अर्वाच्य शब्द वापरायचे. त्याच्यानंतर त्याच राखेने कुठल्याही रंगाने एकमेकांची तोंड विद्रूप करून अश्लील शब्द वापरून तो सण साजरा करायचा की ज्या दिवशी फाल्गुन पौर्णिमेला तथागतांनी शिलाची शिकवण दिलेली आहे आपल्या बांधवांना. मग हे प्रतिक्रांती वाटतं का? असं मला तरी वाटतं. असं मला म्हणजे आपण ह्या सगळ्यांनी याचा विचार करूया आणि सगळ्या बौद्ध बांधवांनीच नव्हे तर सगळ्या समाजातील बांधवांनी अशा प्रकारे हा सण करू नये, निसर्गाचा घात करू नये. निसर्गाचा घात केल्याचे वाईट परिणाम आता आपण भोगतो आहे. पृथ्वीचं तापमान अतिशय वाढलेलं आहे. तर मला वाटतं पुन्हा एकदा मी तुम्हाला फाल्गुन पौर्णिमेच्या शुभेच्छा देते आणि राहुल नंद आणि यांची दीक्षा, धम्मदीक्षा आणि शुद्धोदनाला सांगितलेला धम्ममार्ग हा अतिशय महत्त्वाचा दिवस मी आपणाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला तो नक्कीच आवडेल. तर मी तुमची इथे रजा घेते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.